आज आपण बघू आपली तिजोरी कशाने भरली, पैशाने कशी भरलेली राहील, कुठल्या पाच वस्तू आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. आपल्या घरामध्ये तिजोरी ही प्रत्येकाच्या घरामध्ये असलीच पाहिजे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, तिजोरीमध्ये तुम्ही छानपैकी एक लाल कलरचा मखमली कापड नक्की टाका. तुमच्याकडे एक छोटासा जर देवीचा फोटो असेल माता लक्ष्मीचा तर तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अत्तर, जे अत्तर मिळतं ना गुलाबाचं अत्तर, तुम्हाला झाकण उघडं करून ठेवायचं आहे. ठीक आहे. तिसरी गोष्ट, तुम्हाला हजार रुपये ठेवायचे आहेत आणि ते हजार रुपये तुम्हाला कधीही खर्च करायचे नाही आहेत. हजार रुपये कसे ठेवायचे तर दहा दहाच्या नोटांचं बंडल ठेवा किंवा वीस वीसच्या नोटा, म्हणजे ते बंडल अशी गड्डी वाटली पाहिजे. त्याचबरोबर तिथेच तुम्हाला एक आरसा ठेवायचा आहे जेणेकरून ते पैसे त्या आरशामध्ये दिसतील. ह्या झाल्या चार गोष्टी. आता पाचवी गोष्ट अशी आहे की तुम्हाला एक पुढिया तयार पुठ्ठी असं तयार करायची आहे. कुठल्या पाच व पा कुठल्या वस्तू टाकून तुम्हाला ती पुडी तयार करायची ते मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला करायचं काय करायचं आहे, लाल कपडा घ्यायचा आहे आणि लाल कपड्यामध्ये आपल्याला पाच कवड्या घ्यायच्या आहेत. पूजेच्या भंडाराच्या सामानामध्ये मिळतात. पाच कवड्या घ्या, त्या लाल कपड्यामध्ये ठेवा. त्याबरोबर तुम्हाला ते गोमती चक्र मिळतं, गोमती चक्र म्हणून असतं, ते छोटे छोटे चक्र असतात, ते तुम्हाला घ्यायचे आहेत पाच. पाच गोमती चक्र घेऊन तुम्हाला ते सुद्धा त्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर पाच कमलकट्ट्याचे मणी, कमलकट्ट्याचे मणी पाच, ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर लवंग पाच, बदाम एक, खारीक एक, अशा तुम्हाला वस्तू त्या पुडीमध्ये ठेवायच्या आहेत. लाल कपड्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू बांधायच्या आहेत आणि ती पुडी तुम्हाला देवघरातल्या लक्ष्मीजवळ ठेवायची आहेत आणि मंत्र म्हणायचा आहे. देवघरातल्या देवीजवळ ते तुम्हाला सगळं सामान बांधून लाल कपड्यामध्ये ठेवल्यावर मंत्र कुठला म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमा. ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचं आहे. त्याला तुम्हाला तुपाचा दिवा दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे. दर शुक्रवारी किंवा मंगळवारी त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. लक्षात ठेवा, हा उपाय आपल्याला पितृपक्ष संपल्यानंतर करायचा आहे. म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केला तरी फार उत्तम किंवा मग शुक्रवारी केला तरी खूप चांगला. हा उपाय तुम्ही नक्की करा आणि त्याची पूजा करायला मात्र तुम्ही विसरू नका.